मित्रांनो, मंत्रिमंडळातील माझे सहकारी दत्ताभाऊ भरणे, तसंच आवर्जून चिलीवरून आपल्या सगळ्यांना माहिती देण्याच्या करता, व्याख्यान देण्याच्या करता आलेले डॉक्टर कार्लोस रेयस फ्लोडी, या भागातील माझे विधिमंडळातील सहकारी शंकरराव मांडेकर, आमचे उपमहासंचालक डॉक्टर संजय कुमार सिंग, तसंच डॉक्टर हेमंत वसेकर, डॉक्टर कौशिक बॅनर्जी आणि माझ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले सर्व द्राक्ष बागायतदार संघाचे सन्माननीय सदस्य, माझे शेतकरी, द्राक्ष उत्पादक शेतकरी, तसंच वेगवेगळ्या कंपन्यांचे उपस्थित असणारे प्रतिनिधी आणि ज्यांच्या विनंतीला मान देऊन आपण हे तीन दिवसाचे द्राक्ष परिसंवाद अंतर्गत वार्षिक अधिवेशन, सुरुवातीलाच या वार्षिक अधिवेशनाचं उद्घाटन झालं असं जाहीर करतो. आणि याला आपल्याला आम्हाला बोलवलं ते कैलासराव भोसलेजी, आमचे मारुती चव्हाणजी, खजिनदार शिवाजीराव पवारजी आणि चेअरमन मविआचे अभिषेक कांचनजी आणि त्यांची सगळी टीम, पत्रकार मित्रांनो आणि माझ्या बंधू भगिनींनो, खरं तर मी आपल्याही सर्वांचं या तीन दिवसाच्या परिषदेच्या निमित्तानं खूप मनापासून स्वागत करतो. द्राक्ष महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायतदार संघाच्या प्रेरणेतून स्थापन झाला, ते राज्याच्या हरित क्रांतीचे प्रणेते म्हणून ज्यांची ओळख आपल्या सर्वांना ते माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतराव नाईक आणि आपल्या संघाचे पहिले अध्यक्ष स्वर्गीय अण्णासाहेब शेंबेकर यांच्या स्मृतीला देखील मी अभिवादन करतो, वंदन करतो. अवघ्या तीन दिवसांनी विघ्नहर्त्या गणरायाचं आगमन आपल्या प्रत्येकाच्या अनेकांच्या घरी होणार आहे, प्रत्येकाच्या नाही पण अनेकांच्या घरी, आणि त्याच्या खूप जणांना उत्सुकता आहे, खूप जणांनी तयारी चालवलेली आहे. सार्वजनिक गणेशोत्सव देखील यावेळेस Devendra Fadnavis, एकनाथराव शिंदे आम्ही सगळ्यांनी त्याला राज्योत्सव म्हणून साजरा करायचा निर्णय घेतलेला आहे. आणि तशा पद्धतीने कायदा सुव्यवस्था नीट राहावी, सगळ्या काही गोष्टी अतिशय आनंदात, उत्साहात, अतिशय प्रत्येकाला मनाला एक समाधान देणाऱ्या अशा पद्धतीनं घडाव्यात म्हणून जी काळजी घ्यायला पाहिजे ती देखील काळजी आम्ही महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून घेतलेली आहे.
आज आपल्या द्राक्ष उत्पादकांच्यामुळे महाराष्ट्रामध्ये निश्चितपणे समृद्धी झाली. मी अनेक महाराष्ट्र द्राक्ष बागायतदार संघाचे वार्षिक अधिवेशन उपस्थित असणारा एक कार्यकर्ता आहे इथं. पण आपले पण टप्पे कसे वाढत गेले ते बघा. सुरुवातीच्या काळामध्ये एक जिमखान्यावर आपण छोट्याशा हॉलमध्ये बसायचो, तिथं मिटिंग घ्यायचो. तिथून नंतर हळूहळू निसर्गपर्यंत आपण पोहोचलो आणि तिथून गेले काही वर्ष टिपटॉप तिथपर्यंत आपण पोहोचलोय. परंतु तरी अपेक्षा वाढतात. मगाशी आपले डॉक्टर आपले कैलासराव भोसले यांचं मी भाषण फार बारकाईनं ऐकत होतो. पोटतिडकीनं तुमच्या ज्या काही मिटिंग काल झालेल्या आहेत त्याच्यातले मुद्दे ते सांगण्याचा प्रयत्न करत होते. दत्ता भरणेंनी कृषी मंत्री आहेत, त्यांची स्वतःची पण एक मोठे शेतकरी म्हणून गणले जातात, कष्टात पुढे आलेले आहेत. अतिशय उत्तम प्रकारची त्यांची शेती आहे. त्यांच्या वडिलांनी, त्यांच्या काकांनी अतिशय चांगल्या प्रकारची शेती भरणे भाऊंनी त्यांच्या सगळ्या सहकार्यांनी केली आणि सगळं कुटुंब, त्यांचा परिवार, त्यांचे नातेवाईक सगळेजण त्याच्यामध्ये राबत असतात आणि इतकी चांगली शेती करतात. द्राक्ष मोठ्या प्रमाणावर आहेत, केळी मोठ्या प्रमाणावर आहेत, डाळिंब मोठ्या प्रमाणावर आहेत. जी जी पिकं आपण सहसा घेत असतो ती आहेत. ऊसाची शेती चांगली आहे. पंधरा वीस हजार टन ऊस जातो कारखान्याला. आणि अशा पद्धतीनं मी बघतच होतो. आता म्हणलं कृषी मंत्र्यांच्या बद्दल सारखं काहीतरी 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 निघतंय. आता असा कृषी मंत्री शोधून काढतो की काही निघालच नाही पाहिजे. आता तुझ्या साक्षीने सांगितलं काही निघून नको देऊ. मित्रांनो, शेवटी तुम्ही मी शेतकरी, शेतकरी आपली जात आहे. मी कधी माझ्या जसं आई वडिलांच्या पोटी मी जन्माला आलो तसं जातीभेद आमच्या परिवाराने कधी ते आमच्या कुठं जवळपास देखील ते आम्हाला शिवलेलं नाहीये. आणि आपण शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेने पुढे चाललेलो आहे. आणि त्याच्यामुळं आज कृषी मंत्री स्वतः दत्ता भरणे असतील, मी असेल, आमच्यातले अनेक सहकारी मंत्रिमंडळातले की ज्यांची शेतीवाडी आहे. आज पण आम्ही वेगवेगळ्या नवीन जे प्रयोग असतात, नवीन ज्या रिसर्च केले जातात, संशोधन केले जातं, नवीन वेगवेगळ्या पद्धतीनं तुम्ही प्रयोग करता आणि ते प्रयोग नंतर इतरांना कसा त्याचा उपयोग होईल अशा प्रकारचा प्रयत्न तुमच्या सगळ्यांचा चाललेला असतो. आज पण आल्यानंतर मला कैलासरावांनी सांगितलेलं होतं की Ajit Pawar तुम्ही आल्यानंतर पहिल्यांदा आपण जे स्टॉल काढलेले आहेत तिथे एक चक्कर मारायची. आणि नेहमी राज्यकर्ते जरी कुणी असले तरी शेतकरी समाजाला समाधानी करण्याच्या करता अनेक प्रकारच्या योजना केंद्र सरकार, राज्य सरकार घेत असतं, परंतु त्याच्यातनं आता स्पर्धेचं युग आलेलं आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं युग आलेलं आहे, ज्याला ए I short form नावाने आपण ओळखतो. आणि दुसरी गोष्ट कृत्रिम बुद्धिमत्ता ही देखील आज काळाची गरज बनलेली आहे. त्याचाही वापर तुम्ही आपण सगळ्यांनी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये सुरू केला. यावेळेस अर्थसंकल्प सादर करत असताना मी आवर्जून त्या कामाच्या करता पाचशे कोटी रुपये ठेवलेले तरतूद कृषी विभागाकरता, परंतु दत्तामामा ते पाचशे कोटी आपण दोन वर्षाच्या करता अडीचशे अडीचशे कोटी ठेवले. साधारण वेगवेगळी पिकं घेणारा माझ्या महाराष्ट्रातला जो शेतकरी आहे ते बघितल्यानंतर मला ते दोन वर्षाचे पैसे एक वर्षातच करावे लागणार आहेत अशा प्रकारची परिस्थिती आहे. आणि उद्याचं आठ डिसेंबरला आपलं नागपूरचं अधिवेशन आठ तारखेलाच आहे. मला काही विषय आता असे आहेत तिथं सगळ्यांचा वेळ घेऊन आपल्याला चालणार नाही, कारण बाकीचे पण त्यांचे विषय महत्वाचे आहेत. पण माझी वेळ मंगळवारी तर आपली कॅबिनेट आहे, बुधवारी गणेशोत्सव सुरू होणार आहे, गणरायाचं आगमन होणार आहे आणि त्याच्यानंतर थोडीशी आपली सगळ्यांचीच धावपळ राहणार आहे. पण ते संपल्या संपल्या आता कैलासराव भोसलेंनी जे राज्य सरकारशी संबंधित असणाऱ्या विषयाच्या संदर्भातला ओहापोह केलेला आहे आणि ते मार्गी लावण्याच्या संदर्भामध्ये त्यांनी काही भूमिका मांडलेली आहे. चेअरमन या नात्याने त्यांनी मांडली, पण समोर असणाऱ्या सर्वांचं साधारण तेच मत आहे. आणि त्याच्यामुळं या सगळ्याची बैठक तुम्ही पण त्या बैठकीला या, तोपर्यंत बाकीचे पण सगळे रस्तोगी असेल, मला वाटतं सूरज मांढरे पण तोपर्यंत तीन तारखेला येणार आहे. माझा सूरज जरी मांढरे आपले आयुक्त कृषी इथं असले तरी देखील ते मसुरीला ट्रेनिंगला गेलेले आहेत आणि ए आयच्या ट्रेनिंगच्या संदर्भामध्ये त्यांचा विषय, त्याच्यामुळे आज आपल्याकडे डॉक्टर हेमंत वसेकर आलेले आहेत आणि या सगळ्यांचीच आपल्याला मदत लागणार आहे. त्याच्यामुळे ते आल्या आल्या याबद्दलचे विषय आणि काही विषय असे आहेत की उदाहरणार्थ आपल्या फसवणुकीच्या संदर्भात किंवा कांदा चाळीच्या धर्तीवर आता बेदाणा चाळीला सहाय्य आपण करतोय, परंतु त्याच्यात पण काही त्यांनी भूमिका मांडली, किंवा अपेड्याच्या माध्यमातून भविष्यात ग्रेपनेटच्या धर्तीवर स्वतंत्र रेझिननेट सुरू करण्याचा प्रयत्न राज्य सरकारच्या फलोत्पादन विभागाकडनं सुरू आहे, त्याबद्दल यांचं काय मत आहे? या वेगवेगळे विषय आता विकास, तू माझ्याबरोबर काही सातारला येणार नाही, तू थांब, किशोर भोसलेंच्या बरोबर चर्चा करून त्यामध्ये सॉरी कैलास भोसलेंच्या बद्दल त्याच्यामध्ये हे निवेदकांनी कैलास भोसले केल्यामुळे ते काही काही म्हणावंच वाटत नाही, त्यामुळे मी किशोर करून टाकलं. कैलासरावांचं बोल म्हणजे तुम्हाला तुम्ही परिषदेमध्ये असला तरी त्यांना कोणीतरी जोडून द्या की हे विषय काही विषय तुमचे केंद्र सरकारशी संबंधित आहेत. एक गोष्ट मी मान्य करतो, मी तुम्हाला सांगितलं होतं पियुष गोयल यांच्याकडे जाऊ, परंतु कैलासराव त्याच्या मध्ये होतं काय, मी बऱ्याचदा दिल्लीचं काम निघालं तर मला सहसा दिल्लीला थांबायला आवडत नाही. त्याच्यावर एक्क्याण्णव खासदार झाल्यानंतर सहा महिन्यातच तिकडनं पळून आलो, ते आपल्या इकडं महाराष्ट्रात आला आहे आणि त्याच्यातनं मी जातो, काम माझं उरकतो, परत येतो. पण मी आपण ज्यावेळेस येणार ह्या मिटिंगला त्यावेळेस मी पियुष गोयल यांशी तुमच्या देखतच फोनवर संपर्क साधतो आणि त्यांना विचारतो की या मिटिंगला आपण महाराष्ट्रात बसायचंय का दिल्लीला बसायचंय, त्यांना जे सोयीचं असेल त्या प्रकारे आपण तो विषय त्या बाबतीमध्ये हाताळू. आणि इतर अनेक महत्वाचे प्रश्न तुम्ही जे काही इथं मांडलेले आहेत त्या संदर्भामध्ये कर्नाटक आणि महाराष्ट्र दोन्ही गव्हर्नमेंटच्या संदर्भामध्ये काही उल्लेख केला, इतर वेगवेगळ्या विषयाच्या संदर्भात किंवा आपली फसवणूक जी होती त्याच्या संदर्भामध्ये या अशा अनेक गोष्टीच्या बद्दलचा जी काही चर्चा झाली, किंवा मगाशी बोलत असताना ए आयचा पण वापर करत असताना काही गोष्टी जे आपण केल्या पाहिजे, ते खातं दत्तामामा भरणेंकडेच असल्यामुळं उद्याच्याला जरी अधिकाऱ्यांनी थोडंसं वेगळं काही केलं तर शेतकऱ्यांच्या मदतीकरता, त्यांच्या भल्याकरता वेळ पडली तर स्पेशल केस करावी लागली तरी दत्तामामा आपल्याला ती करावी लागेल आणि त्याबद्दल काही कुणी मनामध्ये शंका कुशंका घेण्यापाठीमागचं काही कारण नाही. पण हे सगळं करत असताना विषमुक्त अन्नधान्य उत्पादन मोहीम ही देखील अलीकडच्या काळामध्ये सुरू केलेली आहे. बरेच जण औषधाचे ज्या फवारण्या करतात त्या फवारण्या करत असताना असणारं फळ हे आपल्या नागरिकांना, लोकांना खाण्याच्या योग्यतेचा आहे का, त्याचे काही दूरगामी परिणाम होणार आहेत का, त्याचे काही दुष्परिणाम होणार आहेत का, याही गोष्टी फार तपासल्या जातात. तुम्ही मगाशी जे काही बोलत होता त्यावेळेस तुम्ही त्याच्यामध्ये सांगितलं की बाबा कुठल्याही परिस्थितीमध्ये या सगळ्या घटना घडत असताना चायनातनं काही माल येतो, दुसऱ्या इतर राज्यातनं माल येतो. बांगलादेशचं उदाहरण दिलं, एक गोष्ट खरी, बांगलादेशने आपल्याकडचा माल घेत असताना माझ्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना पण त्याचा फटका बसतो आणि इतर पण जी आपण पिकं काढतो किंवा फळं काढतो किंवा भाजीपाला घेतो ते निर्यात करत असताना तिकडे निर्यात करताना फार त्याचा त्रास आपल्याला सहन करावा लागतो. ही वस्तुस्थिती खरी आहे. अलीकडच्या काळामध्ये तुम्ही अमेरिकेच्या पण ट्रम्पनी काय केलं, पंचवीस टक्के पुन्हा पन्नास टक्के अशा पद्धतीनं ते निर्णय घेतात. परंतु आपण स्वतः आपणच तयार केलेला माल हा माझ्या भारतीयांनी घेतला तर इतकी मोठी बाजारपेठ आपली आपल्यालाच आहे, ही वस्तुस्थिती पण आपण नाकारू शकत नाही. मी फक्त द्राक्षाच्या पुरतं मर्यादित बोलत नाही, इन जनरल मी तुम्हाला ह्याच्या संदर्भामध्ये सांगतो. तशा प्रकारची भूमिका आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी पण घेतली. ज्यावेळेस ते आमची सीएम डीसीएम ची कॉन्फरन्स असते त्याच्यामध्ये पण त्यांनी आम्हाला सगळ्यांना आवाहन केलेलं आहे की तुम्ही आपापल्या राज्यामध्ये काम करत असताना तुमच्या राज्यामध्ये जे जे काही उत्पादन होतं ते ते उत्पादन होत असताना अमेरिकेने अशा प्रकारचा टॅक्स लावलेला असल्यामुळं काही आपल्याला त्याच्यामध्ये सेटबॅक बसता कामा नये. आपण एक आपल्याच भागातली आपल्याच देशातली बाजारपेठ अधिकची कशी निर्माण करता येईल आणि मग इतर पण जगातली जे काही राष्ट्र आहेत ती बाजारपेठ अधिक चांगली आपल्याला कशी उपयोगी पडेल याबद्दलचं आपल्या सगळ्यांचं नियोजन चाललेलं आहे. आणि त्यांनी प्रत्येक राज्याच्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री त्यांच्या सगळ्या टीमला सांगितलेलं आहे की तुम्ही या पद्धतीनं पुढे जावा. एकंदरीतच मी आपल्याला सगळ्यांना सांगेन, तुम्ही मगाशी बोलत असताना इतक्या मोठ्या प्रमाणावर वेगवेगळ्या पद्धतीच्या कैलासराव मागण्या केलेल्या आहेत आणि त्या मागण्या करत असताना ज्या गोष्टी आम्हाला व्यवहाराने पण पटतात आणि राज्य सरकारमध्ये काम करणारे आम्ही सहकारी या नात्याने शेतकऱ्यांचेच आम्ही प्रतिनिधी आहे, त्या बाबी करण्याच्या करता माझ्याकडनं, देवेंद्रजींच्याकडनं, आमच्या एकनाथरावजींच्याकडनं, आपले कृषी मंत्री दत्तामामाच्याकडनं, आमच्या कुणाकडनंच कुठली काही अडचण येणार नाही. आणि माझी जी काही जबाबदारी वित्त मंत्री म्हणून जर आर्थिक भार कुठं पडत असेल तर त्याबद्दल पण मी अजिबात आडेवेडे घेणार नाही. या योग्य ठिकाणी योग्य निधी देण्याची गरज असेल तिथं राज्य सरकार तुमच्या बरोबर आहे, तुमचा अर्थमंत्री तुमच्या बरोबर आहे, महायुतीचं सरकार तुमच्या बरोबर आहे. त्याबद्दल आपण तीव्र शंका मनामध्ये त्या बाबतीमध्ये बाळगू नका. द्राक्ष उत्पादन शेतकऱ्यांचा त्यांचा माल निर्यात करण्यात येणाऱ्या अडचणी लक्षामध्ये घेऊन त्या संदर्भातले तातडीनं प्रश्न सोडवण्याच्या करता राज्य सरकारच्या वतीनं आमच्या स्तरावर विशेष प्रयत्न केले जातील. त्यामध्ये केंद्राच्या बाबतीमध्ये फक्त तिथं गेल्यावरच ते प्रश्न सुटतील. त्यामुळे द्राक्ष उत्पादन शेतकऱ्यांना त्या देशात द्राक्ष निर्यात करण्यासाठी अडचणी ज्या निर्माण होतात त्या अडचणी सोडवण्याच्यासाठी आपण एक कार्यक्रम आखूया. ती मीटिंगमध्येच मी राज्यातले जे निर्णय असतील तिथं मी माझ्या ऑफिसचा एक माणूस लावून पण त्याचा पाठपुरावा करून त्याचा निपटारा करीन. केंद्र सरकारच्या अखत्यारीतले प्रश्न देखील काही जे साधारण आपले अमित शहा साहेबांच्याकडं आणि त्या पियुष गोयल साहेबांच्याकडं अशा पद्धतीनं आपले प्रश्न त्या ठिकाणी येतात, त्यांच्याशी पण बोलून आपण पुढे जाऊया. केंद्र सरकारची रेल्वे असेल, राष्ट्रीय महामार्ग असतील, विमान किंवा जलवाहतूक असेल, या क्षेत्रात खूप मोठी गुंतवणूक, अक्षरशः लाखो कोटी रुपयाची गुंतवणूक आपण करतोय. त्यातून रोजगाराची पण निर्मिती व्हावी, रोजगाराच्या पण संधी आपल्या वेगवेगळ्या राज्यातल्या माझ्या मुलांना मुलींना उपलब्ध व्हाव्यात, हा आपला प्रयत्न आहे. कोल्ड स्टोरेजवरील अनुदान पुन्हा सुरू करण्याच्या बद्दल देखील मगाशी बोलत असताना आपल्याला आपल्या अध्यक्ष महोदय कैलासराव चव्हाण साहेबांनी काही भूमिका मांडलेली आहे, ती मी परत रिपीट करत नाही, पण ती कशी सोडून पुढे जायचं ते आपण ठरवू. शेतकऱ्यांना विशेषतः तीन पाच साडेसात याबद्दल पण त्यांनी तो विषय काढला. दहा हॉर्सपॉवरच्या बद्दल हे एवढ्या संख्येने, एवढी संख्या जर मर्यादित असेल तर मला कॅबिनेटशी बोलून त्याच्यातनं मार्ग काढावा लागेल. कारण काय होतं, खूप आता मगाशी आपल्याला बोलत असताना कैलासरावांनी काही वेगवेगळ्या योजनांचा उल्लेख केला, लाडक्या बहिणींच्या योजनांचा उल्लेख केला. त्याच्यामध्ये शेवटी आम्ही काम करताना साधारण गरीबातल्या गरीब माणसाला देखील सन्मानाने राहता आलं पाहिजे, जगता आलं पाहिजे, आपला आपला संसार करता आला पाहिजे. आज तर मगापासून बातम्या चाललेल्या आहेत की त्याच्यात इतक्या लाख जणांनी त्याचा लाडक्या बहिणीचा चुकीचा फायदा घेतलाय, खरं काय झालंय, खोटं काय झालंय, मी त्याच्याबद्दल आमचे महिला बाल विकास खात्याचे मंत्री आदिती तटकरेशी बोलून मंगळवारीच आमची मिटिंग असते, कॅबिनेट पण असते. मी माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सगळ्या आमदारांची मंत्र्यांची पण मिटिंग मंगळवारी ठेवलेली असती. त्यावेळेस मी पूर्ण, कारण मी आजचाचा कार्यक्रम झाल्यावर माझा सातारला आज कार्यक्रम आहे आणि उद्या माझ्या कोल्हापूरला कार्यक्रम पण आहे. उद्या मी रात्री जाईल मुंबईला आणि त्यावेळेस मी बघेन साधारण ह्या कुठल्याही प्रकारची ज्या योजना आपण राबवतो त्या पारदर्शक राहावं, खऱ्या अर्थानं लाभार्थींना त्याचा लाभ मिळावा ही माफक अपेक्षा आमची सगळ्यांची असते. परंतु त्याचा गैरफायदा जर कोणी घ्यायचा प्रयत्न केला तर त्याच्यातनं तपासून योग्य लाभार्थी कसा तिथं राहील अशा प्रकारचं पुन्हा आम्ही फेर आढावा त्या बाबतीतला घेऊ, याही बद्दल आपण काळजी करू नका. आणि तुम्ही सांगितलं की बाबा मजूर आता मिळत नाही, अमुक मिळत नाही, मला एक कळत नाही, तुम्हाला मजूर मिळावं म्हणून त्यांना काही द्यायचं नाही. हा, नाही पण काय हे काय आपल्याला पटत नाही. त्याच्यामध्ये आता मला तिथं दाखवलं, एक मशीन डेव्हलप केलेलं आहे, त्याच्यामध्ये तुमचे घड जे काही कापायला पाहिजे ते मशीन ते घड कापताय, ते व्यवस्थित देत आहे. पूर्वीच्या काळामध्ये आपल्याला औषध मारायला किती त्रास व्हायचा, आताच्या काळात औषध मारण्याच्या करता किती आमूलाग्र बदल झाले. ड्रोनच्या करता तुम्ही दत्तामामाला विचारा, आम्ही त्याला निधी देतोय. आज महिला बचत गट पण पुढे येत आहेत आणि ते ड्रोननी पण आपल्याला फवारणी करून घेत आहेत. साधारण एका एकराला किती त्या औषध लागतं हेही आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. म्हणून त्याच्यात बदल होत आहे. लिक्विड खत आपण वापरतो, नॅनो युरिया युरिया आपण वापरतोय, ते डायरेक्ट पिकाच्या मुळाला कसं देता येईल ते आपण त्या बाबतीत बघतोय. ए आयच्या बद्दल तुम्ही सांगितलेली गोष्ट खरी आहे की तुम्ही द्राक्ष उत्पादक शेतकरी ह्याच्या आधीच ए आयच्या काही गोष्टींचा वापर करतच होते, परंतु आपल्याकडं ऊसाची शेती पण मोठी, इथं बसताना पण बराचसा माझा द्राक्ष बागायतदार हा जरी द्राक्ष उत्पादक शेतकरी असला तरी ह्याच्यातला निम्मा तरी द्राक्ष उत्पादक शेतकरी हा ऊस पण घेतो. उद्याच्याला ठिबक आणि ए आयचा वापर करून आपण जे नवीन तंत्रज्ञान आणून पाहतोय किंवा आलेलं आहे, त्याच्या तीन वर्षाचे केव्हीके बारामती इथं प्रयोग झालेले आहेत. त्याच्या संदर्भामध्ये अनेक तज्ज्ञांनी त्याचा खूप अभ्यास केलेला आहे आणि अनेक शेतकऱ्यांना पण त्याच्यामध्ये सामावून घेतलेलं आहे. अशा या सगळ्या गोष्टीचा वापर उपयोग आपण करून घेतला आहे आणि त्याच्यातून कसं आपल्याला मार्ग काढता येईल याही बद्दल आपण पुढे जायचं आहे. पण मी तुम्हाला अतिशय स्पष्टपणे कैलासराव सांगू इच्छितो की तुम्ही या सगळ्यांच्या वतीनं विजेच्या बद्दल आणि बाकीच्या अनेक गोष्टींच्या बद्दल किंवा आज आम्ही आता बेदाणा चाळीसाठी द्राक्ष उत्पादक आणि बागायतदार संघाची सातत्याने मागणी होती. त्या मागणीचा सकारात्मक विचार करून सरकारने बेदाणा चाळीच्या उभारणीकरता तांत्रिक कामाकरता कमाल मला वाटतं साठ टक्के तर बांधकामाकरता चाळीस टक्के अनुदान देण्याचा निर्णय घेतला. त्याच्या अंमलबजावणीच्या करता काही समस्या येत असतील तर मी कृषी मंत्री आम्ही सगळेजण त्याच्यामध्ये लक्ष घालू आणि त्याच्यात जे केंद्राशी संबंधित असू ते आपण तिथं पण त्या बाबतीमध्ये बोलू. पण माझी विनंती कैलासराव, याच्याकरता खूप पाठपुरावा करावा लागतो. तुम्ही अजिबात काही घाबरू नका. जोपर्यंत तुमचं काम होत नाही तोपर्यंत माझ्या ऑफिसला, त्या दत्ता मामाच्या ऑफिसला सारखं येत चला. नाहीतर ते कधी कधी माझा आवाज चढला की माणूस होते आलाय जरा मूड आहे का नाही, कशाला जायचं माझं, ते माझा मूड असू नाही तर नसू, आपलं शेतकऱ्याचं काम करायचं. आणि महत्वाच्या पदावर बसल्यानंतर कामं करून घेण्याच्या करता ज्याच्याकडनं काम करून घ्यायचं असतं त्याच्याकरता थोडंसं नमतं घ्यावं लागलं तरी चालेल. आपण तिथं जायचं, तिथं बसायचं. आपण काही स्वतः करता तुम्ही करत नाही, त्याला सर्व तुम्ही सगळ्या शेतकऱ्याच्या करता करता आणि त्याकरता तुम्ही असाल, बाकीचे सगळे सहकारी असतील. वाटल्यास तुम्ही तुमच्या बरोबर कधी कधी खजिनदार आमच्या भावकीला घेऊन येत चला, त्याच्यामध्ये आमच्या मारुती चव्हाणांना येऊन घेत चला, कांचन लोकांना येऊन घेत घेत चला. कांचन आणि पवारांचे संबंध फार चांगले आहेत. त्याच्यामुळं तसं काही मनामध्ये आणू नका. ह्याच्यातला गमतीचा भाग जाऊ द्या. परंतु कैलासराव, खरंच मला सांगायचंय की मी पण आता मंत्रालयामध्ये गेले पस्तीस वर्ष काम करतोय. काही काळापासून माझी सरकारमध्ये मी नव्हतो, नाहीतर अनेक वर्ष पस्तीस वर्षात जवळपास पंचवीस वर्ष तर मी सरकारमध्ये या ना त्या कारणाच्या निमित्तानं राज्यमंत्री, मंत्री, विरोधी पक्षनेता, विरोधी कृषी आपल्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अशा वेगवेगळ्या पदावर कामं केलेली आहेत. आणि मला पण जाणवतंय की एखाद्या प्रश्न सोडवण्याच्या करता एकदा आमच्या प्रशासनाला कळलं ना की यांना हे करायचंय, मग ते कसं ते बसवायचं ते ते व्यवस्थित बसवतात. आमचं ते मंत्रालय इतकं हुशार आहे, एखाद्या गोष्टीला काट मारायची म्हटलं तर कसं क्युरी काढायची ते त्यांना चांगलं माहिती. आणि एखादी गोष्ट आम्ही सांगितली, बाबा हे आता आपल्याला हे करायचं आहे, हे जनतेच्या फायद्याचं आहे, महाराष्ट्राच्या भल्याचं आहे, मार्ग काढायचा म्हणजे काढायचा आहे, मग ह्यांची डोकी सुरू होतात आणि बरोबर मार्ग काढून देतात. त्याच्यामुळं तुम्ही या बाबतीमध्ये एक मलाही ती खंत आहे, कारण माझ्या ह्या स्टेजवर मी मला सांगितलं होतं पियुष गोयलकडे जाऊ, असं करू तसं करू, परंतु या वर्षभराच्या काळामध्ये निवडणुका बाकीच्या सगळ्या गोष्टी झाल्या, पण मी कमी पडलो, मी मान्य करतो, मी कमी या कामामध्ये मी कमी पडलो. आता माझ्या जोडीला आमचा इंदापूरचा पठ्या दत्ताबाबा भरणे पण आहे, बारामती इंदापूर लागून लागूनच आहे. पण दत्ता तुझ्यावर पण खूप मोठी अपेक्षा आहे, खूप मोठ्या लोकांचं की बाबा मामा काही का होईना त्याच्यातला मार्ग काढणार. आणि अलीकडे कृषी मंत्री झाल्यापासून कुठं काही झालं की मामा मोटरसायकलवर बसतोय, मागं बसून तिकडे जातोय, इकडे जातोय, तिकडे जातोय, हे बघतात लोक. त्याच्यावर लोक म्हणतात ना, हा हा बटन नक्की कोणाचं दाबलं तपासून घेतोय ना. मला अनुभव असा आहे की जे असं बोलतात ना, नक्की यांनी वेगळं काहीतरी केलं असेल, पण आम्हाला दाखवणार. मी तिथं ओरडत होतो, मी बोलत होतो, मी घोषणा देत होतो, कारण त्याचंच मन त्याला खात असतं, आपण तिकडे झक मारतोय. परंतु हा तसा नाही. तुमची का भाषा उद्या, परंतु मला चारला कार्यक्रम आहे, तो फार महाडला दहिवडी, दहिवडी कुठे आहे? दहिवडीलाच आहे, तिकडं कुठं आहे त्याच्यामुळे मला जायचंय. पण आपण काळजी करू नका. मी पुन्हा कैलासराव तुम्हाला आणि मामा तुम्हाला पण सांगेन की आपल्याला ह्याच्याबद्दल लवकर का तयारी करावी लागेल. यदा कदाचित काही ह्यांना आत्ताच्या पुरवणी मागण्यामध्ये आर्थिक तरतूद करावी लागली तर ती आपल्याला सप्टेंबर एंड पर्यंतच माझ्या पुढे आली पाहिजे. म्हणजे मग ऑक्टोबर नोव्हेंबर मध्ये ती सगळी तयारी करून डिसेंबरच्या आठ तारखेला आपल्याला विधिमंडळामध्ये कॅबिनेटची मान्यता घेऊन, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांची मान्यता घेऊन आपल्याला तो प्रस्ताव हा न्यावा लागेल. आणि विधानसभेच्या अधिवेशनामध्ये दोन्ही सभागृहाची मंजुरी त्याला घ्यावी लागेल. म्हणजे मग आपण बोललेलं ह्याच वर्षामध्ये करता येईल, नाहीतर जरा ते पुढे गेलं तर मग पुन्हा येणाऱ्या अर्थसंकल्पात म्हणजे एप्रिल महिन्यामध्ये नवीन बजेटला जाईल. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीचा पुढच्या या दोन तीन दिवसाच्या अजून चर्चेतनं पण काही विषय जर आले पुढं तर ते पण कैलासराव तुम्ही आणि बाकीचे सगळे सहकारी मित्र मला सांगा आणि त्या प्रकारे ते पण मार्गी लावण्याचं काम आपण करू. आणि एकंदरीतच पोलीस खात्याचं पण जे काही मध्ये थोडीफार मदत झाली, परंतु अजून काही जण त्याला पळवाटा करतात, त्याच्याकरता एक कायदा करण्याच्या बद्दलची तुम्ही भूमिका मांडली, ती पण तो कायदा करताना मला विधी व न्याय खात्याशी पण बोलावं लागेल आणि आमच्या कृषी विभागाशी पण बोलून, गृह विभागाशी पण बोलून त्याच्यातला मार्ग काढावा लागेल. परंतु काळानुरूप आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीनं अध्यादेश काढावे लागतात, त्यामध्ये राज्य सरकारची भूमिका ही सकारात्मकच राहणार आहे. याबद्दल तुम्ही अजिबात काही काळजी करू नका, अशा प्रकारची माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती राहील. पण इथून पुढं अजून कुठं कुठं राज्य सरकारच्याकडनं मदत लागेल, केंद्र सरकारच्याकडनं मदत लागेल, ती मदत करण्याच्या करता मी, आपले कृषी मंत्री आणि आमचं सगळं महायुतीचं सरकार हे त्या सगळ्या गोष्टीच्या करता कुठेही अडचणी निर्माण करणार नाही, तुम्हाला योग्य ती मदतच करेल हा विश्वास तुम्हाला सगळ्यांना देतो. आज आपल्याला सगळ्यांना भेटता आलं त्याबद्दल एक मना मनापासून समाधान व्यक्त करतो. पुन्हा एकदा गणेशोत्सवाच्या निमित्तानं तुम्हाला हार्दिक शुभेच्छा देतो. यंदा पाऊस काळ चांगला झालेला आहे, काही नुकसान झालेलं आहे, नुकसानीच्या बद्दल पण त्या शेतकऱ्याला पुन्हा कसं उभं करता येईल याबद्दलचे पंचनामे आणि ज्या काही गोष्टी करणं गरजेचं असेल S D R F, N D R F त्या सगळ्याच्या संदर्भात आम्ही फार बारकाईनं लक्ष ठेवून आहोत. आपण एकच परिवार आहे, त्याच्यावर तो म्हणजे आपला शेतकरी परिवार आहे. त्याच्यावर कुठल्याही प्रकारे तुम्ही संकोच तुमच्या मनामध्ये आपण हे कसं सांगायचं, मनापासून ज्या काही अडचणी आहेत त्या सांगत चला. ज्या त्या गोष्टी ज्या त्या वेळी झाल्या तर ते जास्त फायदेशीर ठरतात हे आपल्याला सगळ्यांना शेतकरी म्हणून माहिती आहे. त्या प्रकारे आपण सगळेजण एकमेकाला साथ देऊ, सहकार्य देऊ, करू आणि पुढे जाऊ. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.